नमस्कार मित्रांनो, recipe Katta मध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण 5 मिनिटात तयार होणारे सगळ्यात सोप्या पद्धतीचे बिना पाकाचे मऊसूत तिळाचे लाडू बनवणार आहोत. चला तर वेळ वाया न घालवता recipe बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी लाडूचे प्रमाण घेतलेले आहेत. 1 वाटी तीळ, त्याच वाटीने 1 मोठी वाटी गूळ आणि 1 छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता गॅस पेटून गॅसवर एक पॅन गरम करून घ्यायचा आहे आणि तीळ भाजून घ्यायचे आहेत. आता गॅसची फ्लेम ही लो टू मीडियमवरच ठेवायची, त्याने आपले तीळ छान असे खरपूस भाजले जातील. अशा प्रकारे छान असे तीळ भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला सतत मधामधात फिरवत राहायचं आहे, याने आपले तीळ काय होते छान असे खमंग भाजले जातील. जास्त लालसर तीळ भाजायचे नाही, अशा प्रकारेच तीळ भाजायचे आहेत आणि तळतळ असा आवाज आला की तीळ थंड करायला काढून घ्यायचे. आता त्याच पॅनमध्ये मी एक छोटी वाटी शेंगदाणे घेतले आहेत आणि ते शेंगदाणे सुद्धा आपण भाजून घेऊया. शेंगदाणे भाजताना ते सतत मधामधात फिरवत राहायचं आहे. लो टू हाय फ्लेमवर आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजताना आपले छान असे खरपूस भाजले गेले पाहिजेत, त्यासाठी शेंगदाणे असे मधामधात फिरवत राहायचे आहे आणि हाय टू लो फ्लेमवर शेंगदाणे भाजायचे आहे. अशा प्रकारे छान असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. आता आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता आपण थंड करायसाठी काढून घेऊया. आता एक कापडामध्ये शेंगदाणे टाकायचे आहे आणि त्याचे सर्व टरफल असे काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सर्व शेंगदाण्याचे टरफल काढून घेत आहे. जास्त प्रमाणात टरफल नाही काढले तरी चालतील. इथे मी थोडंसं टरफल असे काढून घेतलेले आहेत. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तीळ टाकायचे आहेत, शेंगदाणे टाकायचे आहेत आणि गूळ सुद्धा टाकायचा आहे आणि हे सर्व साहित्य थोडं थोडं करून फिरवून घ्यायचं आहे. आता मिक्सरमध्ये फिरवताना काय करायचं आहे, मिक्सर चालू बंद करून फिरवायचं आहे, जेणेकरून आपलं सर्व मिक्स होणार आहे त्यामध्ये. अशा प्रकारे आपलं मिक्स करून फिरवून झालेलं आहे. आता आपलं साहित्य सर्व फिरवून झालेलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया अशा प्रकारे.
तर सर्व मिश्रण आपलं काढून झालेलं आहे. आता हे काय करायचं, दोन्ही हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे छान असं दोन्ही हाताने मिक्स करायचं आहे आणि गरम गरम असतानाच काय करायचं, आपल्याला सर्व लाडू जोडून घ्यायचे आहेत. आता अशा प्रकारे असे लाडू जोडून घ्यायचे आहेत. आता इथे मी एकाच हाताने लाडू जोडत आहे. बघा किती छान असे लाडू आपले जोडत आहेत. लाडूमध्ये गुळाचे प्रमाण व्यवस्थित असले की आपले लाडू छान असे जोडले जातात. बघा मी एकाच हाताने असे छान असे लाडू जोडून घेत आहे. अशा प्रकारे सर्व लाडू आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. तर बघा किती छान असे आपले लाडू वळून तयार झालेले आहेत. तर कशी वाटली लाडूची recipe कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत पुन्हा भेटूया अशाच एका साध्या सरळ आणि सोप्या recipe सोबत.